बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील शुक्रवारी 16 म्हणजेच 16 मे 2025 रोजी संध्याकाळी एक धक्कादायक अशी घटना घडली, ज्याने संपूर्ण राज्यात खळबळ उडालेली आहे. शिवराज नारायण दिवटे या तरुणाचे अपहरण करून त्याला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यामुळे बीडमधील कायदा आणि सुव्यवस्थेवरती पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. या प्रकरणाला संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी देखील जोडलं जात आहे, कारण मारहाण करणाऱ्या टोळक्याने संतोष देशमुख पार्ट 2 असे उद्गार काढल्याचं शिवराजनं सांगितलेलं आहे. shivraj divte हा लिंबुटा गावातील रहिवासी असून तो जलालपूर येथील अखंड हरिणाम सप्ताहाच्या धार्मिक कार्यक्रमातून घरी परतत होता. संध्याकाळी सुमारे 4 वाजता परळीतील रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ 5 गाड्यांमधून आलेल्या 10 ते 12 जणांच्या टोळक्याने त्याला अडवलं आणि त्याचे अपहरण केले. त्याला परळीतील टोकवाडी शिवारातील रत्नेश्वर मंदिर परिसरात नेऊन बेदम मारहाण करण्यात आली. समाधान मुंडे आणि त्याच्या साथीदारांनी शिवराजला लाठ्या, काठ्या, बेल्ट, लोखंडी रॉड, कत्ती आणि लाकडाने मारहाण केली. त्याच्या डोक्यावर बाटली मारण्याचाही प्रयत्न झाला, पण ती फुटली नाही. मारहाणीचा व्हिडिओ टोळक्याने मुद्दाम चित्रित केला आणि तो सोशल मीडियावरती व्हायरल केला, ज्यामुळे दहशत पसरवण्याचा उद्देश असल्याचं देखील यातून स्पष्ट होतं. शिवराजने सांगितले की मारहाण करणारे गांजा प्यायलेले होते आणि त्यांनी याला सोडायचे नाही, याचा संतोष देशमुख पार्ट 2 करायचा असं देखील म्हटलं होतं. शिवराज गंभीर जखमी झाला आणि त्याला परळ येथून अंबाजोगाई येथील स्वराते रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं होतं. या मारहाणीमागे वैयक्तिक वैमनस्य असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. जलालपूर येथील धार्मिक कार्यक्रमात 2 गटांमध्ये झालेल्या भांडणातून किंवा राग मनात धरून ही मारहाण झाल्याचं सांगितलं जात आहे. यापूर्वी शिवराजने सुरेश साबळे आणि भागवत साबळे यांना समाधान मुंडे आणि तुकाराम गिरी यांच्या मारहाणीतून वाचवलं होतं. या घटनेचा सूड म्हणून समाधान मुंडेच्या टोळक्याने शिवराजवर हल्ला केल्याचा संशय व्यक्त केला आहे. दरम्यान या प्रकरणाची माहिती मिळताच परळी पोलिसांनी तत्काळ कारवाई करत मुंडेसह 7 आरोपींना अटक केली. यापैकी 2 आरोपी अल्पवयीन आहेत. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी या प्रकरणाला जातीय रंग देऊ नये असं आवाहन केलं आहे आणि तपास देखील सुरू असल्याचं सांगितलं आहे. ग्रामस्थांनी समाधान मुंडेंच्या टोळीवर मकोका अंतर्गत कारवाई करण्याची मागणी केली आहे. या घटनेनंतर परळीतील नागरिकांनी रस्त्यावर उतरून निषेध व्यक्त केला आणि कठोर कारवाईची मागणी देखील केलेली आहे. लिंबुटा गावातील ग्रामस्थांनी बीड परळी मार्गावर ठिय्या आंदोलन केले आणि उर्वरित आरोपींना अटक करून मकोका लावण्याची देखील मागणी केलेली आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी बीडमधील वाढत्या गुन्हेगारीवर चिंता व्यक्त करत ऑपरेशन सिंदूर सारखी कारवाई करण्याची देखील मागणी केलेली आहे. त्यांनी या प्रकरणाला रिव्हेंज केस असल्याचं देखील म्हटलं आहे.
तसंच अल्पवयीन मुलांमध्ये वाढती गुन्हेगारी प्रवृत्तीवर चिंता देखील व्यक्त केलेली आहे. तसंच आष्टीचे भाजप आमदार सुरेश धस यांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला आणि अशा गुन्हेगारांची धिंड काढण्याची गरज असल्याचं देखील म्हटलं आहे. तर मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते manoj jarange patil यांनी अशा प्रवृत्तीला ठेचून काढलं पाहिजे. दोन्ही मुंडे बंधू भगिनींनी आवरायला हवे होते. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर मात्र हे शांत होईल, हे समाज देतील असं देखील म्हटलं होतं. परंतु आता समाजाला काहीतरी निर्णय घ्यावा लागेल असं नाव न घेता jarange patil यांनी मुंडेवरती तोफ डागली. परंतु पोलीस अधीक्षक नवनीत कावत चांगले काम करत असल्याचं देखील त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे हे प्रकरण काय वळण घेणार हे देखील येत्या काळात पाहावं लागणार आहे. या प्रकरणाने बीडमधील वाढत्या गुन्हेगारी आणि कायदा सुव्यवस्थेच्या बिघडलेल्या स्थितीवरती प्रकाश टाकला आहे. संतोष देशमुख हत्येप्रमाणेच या घटनेनेही नागरिकांमध्ये भीती आणि संताप निर्माण केला आहे. तसंच समाधान मुंडेंची धमकी देणारी ऑडिओ क्लिप देखील सोशल मीडियावरती व्हायरल झाली आहे, ज्यामध्ये तो सुहास साबळे नावाच्या व्यक्तीला धमकावत आहे. हे प्रकरण बीडमधील अल्पवयीन मुलांमधील वाढती गुन्हेगारी प्रवृत्ती आणि भाईगिरीच्या मानसिकतेचं द्योतक ठरताना देखील आपल्याला दिसत आहे. व्हिडिओ चित्रित करून व्हायरल करण्यामागे दहशत पसरवण्याचा हेतू होता, ज्यामुळे पोलिसांसमोरील आव्हान वाढले असल्याचं देखील म्हटलं जात आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीडमधील गुन्हेगारी घटनांवर नियंत्रण ठेवण्यात स्थानिक प्रशासनाला अपयश ठरत असल्याचं देखील यामधून टीका होत आहे. shivraj divte मारहाण प्रकरणाने बीडमधील गुन्हेगारी आणि कायदा सुव्यवस्थेच्या समस्येला पुन्हा एकदा अधोरेखित केले आहे. पोलिसांनी तत्काळ कारवाई करून 7 आरोपींना अटक केली असली तरी ग्रामस्थ आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून कठोर कारवाईची मागणी होत आहे. या प्रकरणाचा तपास आणि त्यामागील खरे कारण लवकरच स्पष्ट होईल अशी अपेक्षा आहे. तुर्तास शिवराजच्या प्रकृतीबाबत चिंता कायम असून नागरिकांनी कायदा हातात न घेण्याचं आवाहन वेळोवेळी पोलिसांकडून केलं जात आहे.